नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज तांदळाच्या पिठापासून आपला आजचा व्हिडिओ आहे. तर ही एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलं आहे. अर्धे वाटी गव्हाचं पीठ आहे. दुसरी कुठली पीठ मी घेतलेली नाही ती. ह्याच्यात टाकण्यासाठी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या थोडा कांदा आहे, एक गाजर आहे आणि थोडीशी कोथिंबीर आहे. तर आता ही सगळं या पिठामध्ये मी टाकून घेणार. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती पण टाकून घेतली. एक अर्धा चमचा हळद घातली, एक चमचाभर ओवा आहे, थोडीशी जिरी घेतली आणि आता चवीनुसार मीठ वापरणार आहे. आता थोडं थोडं पाणी ओतून हे तिंबून घेणार आहे मी. तर मी छान असा गोळा तिंबून घेतलाय, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही, मऊ तिंबलेलं आहे. थोडंसं तेल लावून ठेवलं आहे. तर आपण आता ह्याचं वडे करून किंवा जसा आपल्याला आकार ह्याचा आवडतो तसा पदार्थ आपण बनवून घेऊ. तर अशा आकारात मी आता करून घेते. गॅसवर तेल पण ठेवले मी तापत. तर आपलं तेल पण छान तापलेलं आहे. छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला दोन्ही साईडनं छान तळून घ्यायचं आहे. तर बघा, छान असं मी दोन्ही साईडनं तळून घेतलेलं आहे, कडक होईपर्यंत तळलेलं आहे. एका साईडला घ्यायचं आपल्याला तेल नितळण्यासाठी आणि एका प्लेटमध्ये आता साईड काढून घेते. तर बघा, छान असं आता तशी तांदळाचा पदार्थ आपला नाश्ता तयार झालेला आहे. तेल पण छान असं नितळ आहे, कलर पण छान आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असा पदार्थ झाला. आपण त्याला सोडा हे अजिबात वापरलेला नाही. बघा आवाज बघा, आणि एकदम छान असं झालेलं आहे. तुम्ही पण असं बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.